रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सातवा, ओवी क्रमांक 110 पासून माऊली भक्तांची लक्षणे सांगतात. आर्त भक्त हा दुःख निवारणासाठी मला भजतो, मुमुक्षु भक्त हा ज्ञानप्राप्तीकरता मला भजतो आणि तिसरा अर्थार्थी भक्त तो द्रव्यादी प्राप्तीचे इच्छेने मला भजतो. परंतु चौथा जो असतो त्याला काहीच कर्तव्य नसताही तो मला भजतो. म्हणून तो एक ज्ञानी पुरुषच माझा भक्त होय हे लक्षात ठेव. कारण ज्ञानाच्या प्रकाशाने त्याचा भेदाभेदरूप अंधकार नाहीसा होतो. मग त्याचे माझ्याशी ऐक्य होऊन तो मद्रूप होऊन बसतो व त्याची भक्तीही तशीच कायम असते. परंतु स्फटिकमणी जसा उदकमय दिसतो तसा हा ज्ञानी पुरुष इतरांच्या दृष्टीला दिसतो, याचे कौतुक काही सांगता येत नाही. ज्याप्रमाणे वारा हा गगनात शांत झाल्यावर मग त्याचे वारे पण वेगळे उरत नाही, त्याप्रमाणे हा जरी मद्रूप झाला तरी त्याचा भक्ताचा बाणा जात नाही. जर वारा हलवून पाहिला तर तो गगनाहून वेगळा भासतो. एरवी गगन आणि तो ज्याप्रमाणे एकच, त्याचप्रमाणे शरीरासंबंधी सर्व कर्माच्या वर्तनाने तो माझा भक्त असा वाटतो, परंतु स्वानुभवाच्या योगाने तो मद्रूपच असतो आणि ज्ञानप्राप्तीच्या उजेडाने मीच त्याचा आत्मा आहे असे तो जाणतो. म्हणून मीही संतोष पाहून त्याला आपला आत्मा असे म्हणतो. जो जीवपणाच्या पलीकडील आत्मस्वरूपाची खूण समजून घेऊन व्यवहारात वागतो तो देह धारण केल्यामुळे माझ्यापासून वेगळा होईल का पहावरे. म्हणून आपल्या हिताकरता हवा तो मनुष्य माझी भक्ती करतो, परंतु मी ज्याच्यावर प्रेम करतो असा एक भक्त ज्ञानीच होय. पहा, दुधाच्या आशेने सर्व लोक गाईला भाला घालीत आहेतच, परंतु आपल्या वासराला ती भाल्याशिवाय दूध पिऊ देते का? तर त्याला दुसरी काही एक गोष्ट माहीत नसून आपल्या तन मन प्राणाने ते आईलाच ओळखत असते आणि जी वस्तू पाहिल ती माझी आईच आहे असे समजते. अशा प्रकारे ते वासरू अनन्य भक्त असते, म्हणून त्याच्यावर गायही तशीच प्रीती करते. यास्तव लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्ण जे बोलले ते अगदी खरे. हे असो. मग म्हणतात, ज्ञानाशिवाय जे तुला इतर भक्त सांगितले तेही माझे आवडते आहेत. त्यांना माझे ज्ञान झाले म्हणजे मग ते पुन्हा संसाराकडे पाहत नाही.
ज्याप्रमाणे नदी समुद्राला मिळाल्यावर तिचे माघारी फिरणे खुंटते, त्याचप्रमाणे ज्याच्या अंतःकरणरूपी दरीतून अनुभवरूप गंगा निघून मला मिळाली तो मद्रूप झाला, हे वर्णन किती करू? एरवी ज्ञानी ज्याला म्हणतात तो केवळ माझा जीव की प्राण होय. हे सांगू नये, पण काय करावे, ही न बोलण्याची गोष्ट तुला प्रसंगोपात सांगितली. जो विषयरूप दाट झाडीतून कामक्रोधादिक संकटे टाळून सद्वासनेच्या पहाडावर चढून आला, नंतर हे वीरश्रेष्ठ अर्जुना, साधूंच्या संगतीने सत्कर्माच्या सरळ वाटेने दुराचरणाच्या आडमार्गाला डावलून आणि फलाशेच्या वाहना पायात न घालता शेकडो जन्मभक्तीची वाट चालणारा जो ज्ञानी भक्त, तो फलाच्या हेतूचा हिशेब का करील? याप्रमाणे शरीर संबंधी अज्ञानरूप रात्रीत उपाधिरहित एकटा वाट चालत असता सहज कर्मक्षय होऊन ज्ञानोदयाची पहाट होते. त्याच वेळेस गुरुकृपारूप उषःकाल होतो आणि मग ज्ञानरूप सूर्याची कोवळी किरणे पडून समदृष्टीचे ऐश्वर्य त्याच्या दृष्टीस पडते. त्यावेळी तो जिकडे जिकडे पाहतो तिकडे तिकडे त्याला माझ्याशिवाय दुसरे काहीही दिसत नाही. अथवा तो जरी स्वस्थ बसला तरी त्याला मीच दिसतो. फार काय सांगावे, त्याला सर्व ठिकाणी माझ्या वाचून दुसरे काही दिसत नाही. ज्याप्रमाणे पाण्यात बुडालेल्या घटाच्या आत व बाहेर पाणीच असते, त्याप्रमाणे तो माझ्या आत व मी त्याच्या अंतर्बाह्य आहे हे बोलून दाखवण्याजोगे नाही, म्हणून हे असो. याप्रमाणे त्याला ज्ञानाची वखारच दृष्टीस पडते आणि तो ज्ञानाने सावरल्यावर जिकडे जिकडे संचार करतो तिकडे तिकडे त्याला आपणच विश्व आहोत असे भासते. या सर्व विश्वात वासुदेव भरला आहे असा त्याचा पूर्ण अनुभव असतो. म्हणून भक्तांमध्ये तोच सर्वश्रेष्ठ आणि तोच ज्ञानी होय. धनुर्धरा, ज्याच्या अनुभवाच्या वखारीत सर्व चराचर विश्व साठवलेले आहे असा हा महात्मा फार दुर्लभ आहे. याच्याशिवाय अर्जुना पुष्कळ मला भजतात, पण त्यांची भक्ती फक्त विषय सुखाशेने असते, कारण आशा तिमिराने त्यांची दृष्टी विषयांध झालेली असते आणि फळाच्या इच्छेने त्याच्या हृदयात कामाचा रिगाव झाल्यामुळे त्यांच्या संसर्गाने ज्ञानरूपी दिवा मालवतो. अशा रीतीने त्यांना अंतर्बाह्य अंधार होतो. म्हणून मी त्यांच्याजवळ असूनही ते मला मुकतात. मग सर्व भावाने इतर देवांना भजू लागतात. अगोदर ते मायेच्या अधीन झालेले आणि त्यात फलप्राप्तीकरता दीन झालेले. मग काय, ते मोठ्या कौतुकाने लंपट होऊन देवांची कशी भक्ती करतात. पण कोणत्या नियमाने व उपचार द्रव्याने तसेच यथाविधी त्याला काय वस्तू अर्पण केल्या पाहिजे इकडे लक्ष देऊन जे जे उपचार त्याला आवडत असतील ते ते करतात.
परंतु जो जो ज्या ज्या देवतेची फलाकरता उपासना करतो त्याची ती इच्छा मीच पुरवतो. हे पहा, देवदेवी मीच आहे, परंतु त्याचा तसाही निश्चय नसतो, म्हणून त्या त्या देवतांच्या ठिकाणी त्याचा वेगवेगळा भाव असतो. मग त्यांना ज्या ज्या देवतेची श्रद्धा असेल त्या त्या देवतेचे आपली कार्यसिद्धी होईपर्यंत ते यथाविधी पूजन करतात. याप्रमाणे ज्याने जे फल इच्छावे ते त्याला प्राप्त होते, परंतु ते सर्व माझ्यापासूनच मिळते. परंतु जे भक्त मला जाणत नाही, कारण ते आशापाशातून मुक्त होत नाही, त्यातच घोटाळतात आणि म्हणूनच नाशवंत अशी इच्छित फले त्यांना प्राप्त होतात. किंबहुना अशा प्रकारचे हे भजन म्हणजे संसाराचे साधनच होय. बाकी त्याचा फलभोग म्हणजे स्वप्नातील क्षणिक सुखाप्रमाणे होय. हे एकीकडे राहू द्या, त्याचे आवडते दैवत का असेना, त्याने त्या देवतांचे पूजन केले म्हणजे तो दैवत्वच पावतो. बाकी तन्मन अर्पण करून जे माझ्या भक्तिमार्गाला लागले ते देहांती मद्रूप होतात. पण प्राणी तसे करत नाही आणि फुकट आपल्या हिताचे नुकसान करून घेऊन इतर देवतांच्या पूजनाने थोडी फलप्राप्ती करून घेऊन तळहातावरच्या पाण्यात पोहल्याप्रमाणे करतात किंवा अमृताच्या सागरात बुडाला असता मग तोंड दाबून का धरावे आणि मनामध्ये डबक्यातील पाण्याची आठवण का करावी? अमृतात शिरून देखील मरावयाचे हे असे तरी का करावे? अमृतात सुखाने अमृतरूप होऊन का न राहू नये? त्याचप्रमाणे धनुर्धरा फलाशारूप पिंजरा टाकून देऊन अनुभवरूप पंखांनी संचार करून चिदाकाशाचे भगवत स्वरूपाचे धनी का न व्हावे? त्या चिदाकाशात आपण कितीही उंच उडण्याचे मनात आणले तरी त्यात आपल्या इच्छेप्रमाणे अनायासाने सुखाने उडण्यास अवकाश आहे. त्या मला न मोजता येणाऱ्याला मापात का घालावे? मज निराकाराला साकार का मानावे? मी सिद्ध असता माझ्या प्राप्तीकरता साधनाने का शिनावे? पण अर्जुना, खरेच विचार केला तर हे माझे वरील बोलणे जीवांना बहुत करून आवडत नाही. का की योगमायेच्या पडद्याने ते अंध झालेले असतात, म्हणून देहबुद्धीच्या बळाने प्रकाशरूप जो मी त्या मला पाहत नाही. एरवी मी नाही अशी एक तरी वस्तू आहे का? पहा की कोणतेही पाणी रसविरहित आहे का? वारा कोणाला स्पर्श करीत नाही का? आकाश कोठे सामावत नाही हे असो, अवघ्या विश्वात मीच भरलेला आहे. या जगात जितके प्राणी होऊन गेले त्यांचे ठाई मीच होतो आणि हल्ली आहेत त्यातही मीच आहे.
किंवा पुढे होणार आहेत तेही मजपासून वेगळे नाही. परंतु हे फक्त बोलणे आहे, बाकी काही होत नाही आणि काही जात नाही. ज्याप्रमाणे दोरीच्या सापाविषयी तो काळा, कवड्या, गव्हाळा वगैरे काहीच कल्पना करता येत नाही, त्याप्रमाणे प्राणीमात्र मिथ्या असल्यामुळे तत्संबंधी कोणतीच कल्पना करता येत नाही. हे पंडुसुता, अशा प्रकारे मी सदा अखंड व्याप्त आहे. प्राणीमात्रांच्या मागे जो संसार लागला आहे त्याचे कारण भिन्न आहे.